आचारसंहितेचा कालावधीत नियमाचे उल्लंघन केल्याने सोलापूर शहरातील बियर शॉपीचा परवाना जिल्हाधिकारी यांनी 60 दिवसाकरिता निलंबित केला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, लोकसभा निवडणूक 2024ची आचारसंहिता लागू झाल्यापासून राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू विरुद्ध कारवाई करण्यासोबतच मद्यविक्री दुकानांची तपासणी करण्यात येत आहे. निरीक्षक अविभाग जगन्नाथ पाटील यांनी सोलापूर शहरातील न्यू पाच्छापेठ येथे असलेल्या प्रभू बियर शॉपी या FLBR 2 क्रमांक 188 या परवान्याची 21 मार्च रोजी तपासणी केली असता सदर बियर शॉपीमध्ये ग्राहकांना बियर पिण्यासाठी व्यवस्था उपलब्ध करून दिल्याचे आढळून आल्याने विसंगती प्रकरण नोंदवले होते. सदर विसंगती प्रकरणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रभू बियर शॉपीचा परवाना साठा 60 दिवसाच्या कालावधीसाठी निलंबित केला आहे. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने सदर बियर शॉपीला सील ठोकले असून व्यवहार बंद केलेले आहे. यापूर्वी बार्शी येथील SP शॉपमध्ये जादा दारू विक्री केल्याचे आढळून आल्याने जिल्हाधिकारी यांनी वाईन शॉपचा परवाना 15 दिवसाकरता निलंबित केला होता. आचारसंहिता कालावधीत नियमाचे उल्लंघन करणाऱ्या दारू दुकानावर याचप्रमाणे कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6च्या सुमारास माहिती दिली आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.